अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री समर्थ सद्गुरु दत्तगुरु बालयोगी छोटू बाबा की जय. सद्गुरु नारायण स्वामी महाराज की जय. सगळ्या बुधेवाडा ग्रामवासियांना सप्रेम जय गुरु. मला मी काल इथे आली असं वाटलं गुरु महाराज दत्तगुरु आणि त्यांचे गण सगळे देवी देवता आशीर्वाद देण्याकरता इथेच आहे असं मला वाटलं. सत्वगुण, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. सत्वगुणाचं दर्शन मला काल इथे बुधेवाड्यामध्ये झालं. महाराजजी गुरु महाराज मला म्हणायचे, ताई मी दत्त आहे, भगवान श्री गुरु दत्त त्रयमूर्ती दत्त. माझं दर्शन दुर्लभ आहे आणि ते बुधेवाड्याला अनेकदा आलेले आहे, त्यांचे अनेक कार्यक्रम झालेले आहे, त्यांनी ते बीज रोपण केलेलं आहे, म्हणून तुम्ही आज हा भागवत सप्ताह साजरा करू शकता असं मला वाटतं, नाही तर खूप कठीण आहे बरं. सत्वगुणाचं इथे दर्शन होणं म्हणजे रजगुण सर्वत्र आणि तमोगुण तर सर्वत्र दिसतं. सगळ्यात पहिले तर मिलना कठीण है संत का, बड़े भाग से पाते कहीं, गर पा गए संजोग से सतसंगति मिलती नहीं. सतसंग जिनको पा गया तो जन्म का साफल्य है, अधिकार उनका क्या कहूँ वह शहनशाह के तुल्य है. गुरु महाराज, महाराजींचे छोटे छोटे कार्यकर्ते अण्णा माणिक, नाव नाही येत मला, त्यावेळेला गोपाल काल्यामध्ये त्यांना साथ द्यायचे. महाराजजी त्यांची वाट बघत राहायचे, आला का रे अण्णा, माणिक आला का, जाऊन पहा. पण त्यावेळेला परिस्थिती असेल काय माहीत नाही मला, पण वेळ व्हायचा. गुरु महाराज माऊली कुणाला म्हणतात? आईला म्हणतात ना. आईसारखं वाट बघत राहायचे, जा रे बघ आला का, जा रे बघ आले का. पण आज ते दर्शन कदाचित होणार नाही. मी वाट बघत नाही, मला हे आवडत नाही, पण गुरु महाराज आतुरतेने वाट बघत राहायचे.
नारायण टेकडी म्हणजे दत्त टेकडी, तिथे साक्षात भगवान श्री गुरु दत्त गुरु महाराज दत्तगुरूंचा वास आहे. त्यांची समाधी आहे, जिवंत जागृत संजीवन समाधी, 500 वर्ष आधीची. ते म्हणायचे ही समाधी माझीच आहे ताई, मी दत्त आहे आणि समाधीच्या आत शेष स्वरूपात आजही मी विराजमान आहे. पण ते माझं स्वरूप म्हणजे सद्गुरू नारायण स्वामी महाराज, पण शेष स्वरूपात मी विराजमान आहे. अखंड दीप प्रचलित आहे आणि आज मी दत्त म्हणून परत इथे आलो. त्यांचं नाव होतं दत्तगुरू छोटू बाबा. मी त्यांना म्हणायची, महाराजजी मला कळत नाही, तुम्ही सगळ्यांना सांगा की मी दत्त आहे, त्रयमूर्ती भगवान श्री गुरुदत्त. ते म्हणायचे त्यांना नाही सांगू शकत मी, कारण त्यांची पात्रताच नाही, हे तुलाच कळायला पाहिजे आणि तू त्यांना सांग. भगवान श्री गुरुदत्त त्यांच्या सेवेकरता देवी देवता गणगंधर्व पिशाच, टेकडी सुद्धा भूतांची टेकडी होती. नारायण टेकडी म्हणजे भूतांची टेकडी ही ख्याती होती. पण अनेक भूत पिशाच गुरु महाराजांची वाट बघत होते मुक्ती करता अनेक वर्षापासून. ते दत्त ज्यांची करोडो देवी देवता गणगंधर्व ऋषी मुनी साधना करतात, तप करतात, तेव्हा त्यांचं दर्शन होतं, तेही दर्शन दुर्लभ आहे. असे एक दत्तगुरू आपल्याला लाभलेले आहे. त्यांच्या सहवासात राहिलो, सेवा केली, म्हणून गडे हो वेळ अशी गमवाल, शेवटी 84 भोगाल. म्हणून गुरु महाराज मिळाले. मला असं वाटतं वाहून घ्या सेवेत तन मन धन. धनाची काही गरज नाही, दिलं तर छानच आहे, पण तन मन धनाने सेवा करा. अशी सेवा करा की गुरु महाराज प्रसन्न झाले पाहिजे. त्यांची कृपा करुणा दया मला इथे बुधेवाड्यात दिसते. काय सुंदर दर्शन आहे, काय सुंदर कार्यकर्ता आहे. अगदी मन प्रसन्न झालं, भरून पावलं. इथेच महाराजजी आहेत असं वाटतं मला. ते त्यांच्या समाधीचं वर्णन करतात. मी ते पद गात. सतगुरुचा दरबार ज्योतिरूप, सतगुरुचा दरबार, सतगुरुचा दरबार ज्योतिरूप, सतगुरुचा दरबार. अखंड जळते ज्योत दिव्या, समाधीबद्दल सांगतात गुरु महाराज, अखंड जळते ज्योत दिव्याची, समाधी संजीवन योगाची. संजीवन योगी म्हणजे गुरु महाराज दत्त गुरु नारायण स्वामी महाराज. 500 वर्ष आधीचे संजीवन समाधी आहे. जसं ज्ञानेश्वर माऊली गुरु माऊलींची समाधी आहे, तीच समाधी 500 वर्ष झाले तिला, आजही तिथे विराजमान आहे. या एव येत रहा. अखंड जळते ज्योत दिव्याची, अखंड जळते, म्हणा सगळे, समाधी संजीवन योग्याची, सद्गुरु नारायण स्वामीची.
सद्गुरु नारायण स्वामीची.
जे जे कोणी दर्शन घेती,
जे जे कोणी दर्शन घेती,
मिळत तया आधार, मिळत तया
आधार,
जीवनी होतसे उद्धार,
जीवनी होतसे उद्धार.
असा सद्गुरूचा दरबार,
सद्गुरूचा दरबार,
ज्योतिरूप सद्गुरूचा दरबार.
ज्योतिरूप सद्गुरूचा दरबार.
नारायण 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 नारायण, नारायण स्वामी नारायण, नारायण समर्थ नारायण, नारायण सद्गुरु नारायण, नारायण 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 नमो नारायण. सद्गुरु नारायण स्वामी महाराज की जय. 7 दिवसापासून भागवत सप्ताह इथे सुरू आहे आणि महाराज सांगत आहेत, ऐकून घ्या छान, जीवाचं करा सेवा ही धनसंपत्ती खरी, नसळे जन्म जन्मांतरी. या जन्मात केलेली सेवा अनेक जन्म ती तुमच्या सोबत राहते. मला महाराजांची परमिशन तर नव्हतीच बोलायची, पण वाटलं की दोन शब्द बोलावं गुरु महाराजबद्दल. असे दत्त गुरु भगवान श्री गुरुदत्त परत मिळतील की नाही माहीत नाही. हजार जन्म तप केल्यानंतर ज्यांचं दर्शन दुर्लभ आहे ते इथे आले, म्हणून छान राहा, आनंदी राहा, खुश राहा. आनंद मनाओ हरदम पे, आनंद तुम्हारा नूर सदा. कहीं दीप जले आना, कहीं शाम ढले आना, कहीं दीप जले आना. गुरु महाराजांना सांगा, दीप लावला या, सकाळी या, संध्याकाळी या, आणि ते येतातच. त्यांच्या नावाने एवढं अखंड नामस्मरण, अखंड भागवत सप्ताह आहे, ते इथेच आहे, इथेच राहतात, पण दिसत नाही. का बरं? कहीं दीप जले आना, कहीं शाम ढले आना. गा माझ्या मित्रांनो, कहीं दीप जले आना, कहीं शाम ढले आना. संकेत मिलन का भूल न जाना, मेरा प्यार न बिसराना, कहीं दीप जले आना. या देवा कहीं दीप जले आना. येतातच गुरु महाराज, यावंच लागतं त्यांना. त्यांच्याकरता तुम्ही कार्यक्रम करता, हा कार्यक्रम त्यांच्याकरता नाही आहे, तुमच्याकरता आहे. कारण तुमचा उद्धार झाला पाहिजे असं त्यांना वाटतं गुरु महाराजांना. त्यांना काय, ते देण्याकरताच बसलेले आहेत, अखंड त्यांचं आसन लागलेलं आहे. पण तुम्ही काय मागता आणि त्यांच्याजवळ गेल्यानंतर काय मागायचं? हात दुखणं, पोट दुखणं, मुलं बाळ, हे काय, ते प्रत्येक जन्मात जन्मोजन्मी मिळतात. त्यांना त्यांचा सहवास, सेवा मागा, अखंड सेवा त्यांची, त्यांच्या दरबारची सेवा. दरबार म्हणजे भगवान श्री गुरुदत्त.
त्यांचा दरबार आहे. त्यांच्या दरबारची सेवा करायला सुद्धा भाग्य लागतं, अनेक जन्माचं पुण्य लागतं. सहज नाही गडे हो. तुम्हाला वाटतं जाएंगे, करेंगे, खाएंगे, ये सहज में फुकट में नहीं मिलता. बाजार का भाजीपाला नहीं है. जाओ, खरीद लाओ. यहाँ तो पुण्य का साठा होगा. पुण्य असेल तरच, नाहीतर असेच जसेच्या तसे राहिले टोळगोटे. म्हणून असं राहू नका. भागवत सप्ताह झाला आहे, मस्त राहा, सुधरून जा. जे दोष असतील, षडविकार, त्यांना बाजूला करा. आनंदाने घरात मस्त राहा. आता 22 तारखेला भगवान रामचंद्राचं स्थापना आहे. दिवाळी दसरा साजरा करा मस्त. भगवान रामचंद्र तिथे असले तरी इथे येणार. कहीं दीप जले आना, कहीं शाम ढले आना, कहीं दीप जले आना, कहीं शाम ढले आना. गुरु महाराज, दत्त गुरु भगवान श्री गुरु दत्त. भगवान तुकडोजी बाबा म्हणतात, तुकड्या दास कहे गुरु कृपा, पार करे मन ठाणी है. पण तेव्हा तुकड्या दास म्हणे गुरु कृपा, पार करे मन ठाणी है. बेडा होगा पार, लिया चरणों का आधार. पण तेव्हा गुरु महाराजांचे चरण पकडून ठेवा, त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा. तुकड्या दास कहे गुरु कृपा, पार करे मन ठाणी है. तुकड्या दास कहे गुरु कृपा, पार करे मन ठाणी है. बेड़ा पार, बेड़ा होगा पार, लिया चरणों का आधार. बेड़ा होगा पार, लिया चरणों का आधार. बोल बोल दर्शन देगा के नहीं? अरे बोल भगवान बोल, दर्शन होगा कि नहीं? मेरा मन है गंदा, करके हूँ शर्मिंदा. मेरा मन है गंदा, करके हूँ शर्मिंदा. बोल भगवान बोल, दर्शन देगा कि नहीं? बोल भगवान बोल, दर्शन देगा कि नहीं? मेरा मन है गंदा, करके हूँ शर्मिंदा. मेरा मन है गंदा, करके हूँ शर्मिंदा. बोल भगवान बोल, दर्शन देगा कि तुमची श्रद्धा, भाव आणि विश्वास जर दृढ असेल तर गुरु महाराज दर्शन देतातच. म्हणून त्यांना पकडून ठेवा, मायेच्या अधीन होऊ नका. बुरी बला है माया, किसको न बाकी छोड़ा. माया ऐसी बला है कि पकड़ के रखते हैं, अपन माया में ही फंसते जाते हैं. हरि नाम के भजन से पाती है हार माया. हरिनाम भजन, हरिनाम कीर्तन इथे सुरू आहे. छान वाटलं 7 दिवस. अजून काय सांगा मला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला
गोपाला गोपाला अडकुजी बाबा गोपाला. गोपाला गोपाला नारायण स्वामी गोपाला. गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला गोपाला यशोदानंदन गोपाला. गोपाला गोपाला साई बाबा गोपाला. गोपाला गोपाला गजानन बाबा गोपाला. गोपाला गोपाला काजू बाबा गोपाला. गोपाला गोपाला दादाजी दुनिवाल गोपाला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाल कृष्ण भगवान की. शेवटचं पण बंदे. राधे राधे.
भगवान कृष्ण गोपाल कृष्ण महाराज की, सद्गुरु नारायण स्वामी महाराज की.